राज्यातला कांदा उत्पादक दर पडल्यानं शेतकरी पुरता हवालदिल झालाय. गेल्या 2-3 महिन्यांपासून 20 रुपये किलोनं विकणारा कांदा आता मात्र 7 रुपये किलोवर आल्यानं मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना कांद्याचं पीक परवडेनासं झालंय. कांदा उत्पादकांची व्यथा मांडणारा news18 लोकमतचा हा स्पेशल रिपोर्ट.
औरंगाबाद जिल्ह्यात यंदा कांद्याचं क्षेत्र बऱ्यापैकी वाढलंय. सध्या या भागात उन्हाळी कांद्याची काढणी अंतिम टप्प्यात आली. पावसाळा महिनाभरावर आल्यानं शेतकऱ्यांची कांदा विक्री करण्याची तसंच काही प्रमाणात तो साठवून ठेवण्याची लगबग सुरू झाली. वैजापूरच्या ठोंबरे बंधूंनी यंदा तूर, पालेभाज्याऐवजी कांद्याचं क्षेत्र वाढवले. सध्या त्यांच्याकडे कांद्याची साठवणूक आणि विक्रीचं काम सुरू आहे. पण हा कांदा जेमतेम 6 ते 7 रुपये किलोने विकला जात असल्यानं त्याचा उत्पादन खर्चही वसूल होत नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
लावणी 6,000 रुपये ते 7,000 रुपये पडते. काढणी, लावणी, मटेरियल, दोन खुरपणी आणि लेबर वगैरे, वाहतूक, मार्केटला जाऊपर्यंत तो भाव मिळत नाही. 2,000पर्यंत मिळाला पाहिजे कमीत कमी. 800 ते रुपयात काहीच होत नाही आमचं.
अनेक शेतकऱ्यांचा कांदा उघड्यावर आहे. पावसाळ्याच्या तोंडावर कांदा उघड्यावर ठेवणं धोकादायक आहे. त्यामुळे कांदा मिळेल त्या भावानं विकण्यावर औरंगाबाद जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा कल आहे. दिवसेंदिवस कांदा शेतीचा उत्पादन खर्च वाढत चाललाय. बियाणं, खत, मजुरी, वाहतूक खर्च वाढत चालला असताना कांद्याचे दर घसरल्यानं नेमकं काय करावं हे सुचत नसल्याचं ठोंबरे बंधूंचं म्हणणं आहे.
2-3 वर्षापासून तर कांद्याचे भाव इतके कमी झालेले का ते परवडतच नाही शक्य. त्याची मजुरी, लोकांचं लेबर आता आम्ही बाहेरून बिहारचं लेबर आलेले आहे, त्यांच्याकडून त्यांची मजुरी जाते. कांद्याचा आता पावसाळ्याचं वातावरण, ज्या जुलैमध्ये पाऊस चालू होईल तर आत्ता जो भाव भेटतो आम्हाला त्याच भावात कांदे विकावं लागू राहील. सध्या कांदे ठेवू शकत नाही, खराब होऊन जाते.
शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात विविध कारणांमुळे 32% वाढ झाल्याचा दावा शेतकरी नेते खासदार राजू शेट्टी यांनी केलाय. त्याचवेळी शेतमालाच्या किमतीत मात्र 35% घसरण झाल्याचंही राजू शेट्टी यांचं म्हणणं आहे.
उत्पादन खर्च जवळपास 30 ते 32% वाढलेला आहे. म्हणजे इकडं मिळणारी किंमत 35% कमी झाली, उत्पादन खर्च 32% वाढला, म्हणजे 60 ते 65% एक खड्डा, अनिष्ट दुरावा, शॉर्ट मार्जिन त्याच्या बॅलन्स शीटमध्ये तयार झालं. आणि म्हणून हा सगळा शेतकरी हा अडचणीत आलेला आहे. विशेषतः जिरायत भागातला शेतकरी, मराठवाड्यातला शेतकरी तर जास्तच अडचणीत आलेला आहे.
यंदाच्या वर्षात तूर, हरभरा, भाजीपाला, दूध या अन्नधान्यांचे दर पडले आहेत. दुधासाठी आंदोलन सुरू आहे. त्याचवेळी कांदा उत्पादकांच्या संकटात भर पडल्यानं दुष्काळात 13वा महिना अशीच शेतकऱ्याची अवस्था झाली. व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18 lokmat, Aurangabad.